नमस्कार, मी दिव्या, Divya's veggies Vibesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज पाहणार आहोत सोयाबीन टाकून केलेला सोयाबीन पुलाव म्हणू शकता किंवा सोयाबीन भात, मसाले भात करणार आहोत आपण. सर्वप्रथम मी इथे गरम पाण्यामध्ये सोयाबीन हे करून घेतलेले आहेत. पाच मिनिटे ठेवायचे आहेत गरम पाणी करून ह्याच्यामध्ये. आणि मग गरम ते झालं, थोडेसे फुलले की मग आपल्याला असे गार पाण्यामध्ये धुवून स्वच्छ आणि मग आपल्याला असं घट्टसर असं पिळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी जास्त नसल्यामुळे ते असं जास्त फुललेले वाटतात. आणि जर का आपण असं सोडलं, ते भातात टाकलं, थोडंसं ह्याच्यामध्ये कडवटपणा चव जर वेगळी येते, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं हलकंसं पिळून घ्यायचं आहे. पाहू शकते तुम्ही कसे जाळीमध्ये ठेवलेले आहे. पुरणचं चाळण आहे, तुमच्याकडे जे चाळण आहे त्याच्यामुळे तुम्ही ठेवू शकता. आणि ते छान असं घट्टसर असं पिळून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकताय तुम्ही. आणि हे जे आहे एक अर्धी वाटी इतके आहे, छोटी जी वाटी असते त्या अर्धी वाटी इतके सोयाबीन घेतले होते. आणि ते फुलल्यानंतर जास्त थोडेसे मोठी होते, त्याची साईज दुप्पट होते. आणि मोठे सोयाबीन आहेत, तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक सोयाबीनसुद्धा भेटतात, ते सुद्धा वापरू शकता. आता मी इथे क्रू कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत आपण इतकं. इथे एक चमचा एक चमचा त्याच्यावर थोडंसं आणि तेल वापरलेलं आहे. तुम्हाला जर का मसाले भातामध्ये तेल जास्त वापरत असेल तर तुम्ही वापरू शकता, पण तेल कमी खाल्लेलंच कधीही बरं, काही त्रास होत नाही. त्याच्यामुळे इथं कमी तेल वापरलेलं आहे. आणि मस्टर्ड ऑइल आहे, त्याने काही त्रास होत नाही, तुम्ही सुद्धा वापरू शकता. जर का नसेल तर ते जे तुमच्याकडे शेंगदाण्याचं वगैरे जेच आहे ते तुम्ही घालू शकता. आणि मी ते काही खडे मसाले घातलेले आहेत, तमालपत्र घातलेले आहेत दोन, आणि मिरे घातलेले आहेत आणि दालचिनी घातलेले आहेत तीन मिरे आणि दालचिनी जो आहे तो चार. आणि मोठे पातळ स्लाइस चिरून असे कांदा घातलेला आहे छान असं पातळ स्लाइसमध्ये. आणि त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि तुम्ही कांदा घातल्यानंतरच आलं लसूण जे ताजं जे वाटलेलं आहे ते पेस्ट घाला. आणि मी चुकून माझ्याकडून राहिलं त्याच्या मी थोडंसं पुढं घातलेलं आहे पुढच्या स्टेजला, पण ह्याच स्टेजला जर का घातलं तर चव छान लागते. आणि मिरच्या घातल्या आहेत दोन छोटे असे बारीक मध्ये असं पातळ चिरून, बटाटा एक घातलेला आहे सालीसकट छोटासा आकाराचा, आणि टोमॅटो एक घातलेला आहे मी इथे. आणि छान असं हलकंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकताय तुम्ही.
आणि काही सुके मसाले घातलेले आहेत मी ते. हळद आहे पाव चमचा घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला मी एकच चमचा वापरते आहे. आणि कोथिंबीर घातलेली आहे मी इथे थोडीशी चिरून. आणि पाहू शकता तुम्ही हळद पाव चमचा घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला जो आहे तो एक चमचाच घातलेला आहे, एक टीस्पून. आणि घाटी मसाला होता माझ सॉरी गोडा मसाला तो एक चमचाच घातलेला आहे. आणि तुम्हाला जर का तिखट थोडंसं जास्त आवडत असेल तर तुम्ही घालू शकता दोन चमचे वगैरे. मसाले कमीच खावे. आणि हिंग घातलेला आहे अर्धा चमचा इतका छोटासा एकदम. हिंग जर का वापरलं जेवणामध्ये तर जेवण छानच लवकर पचलं जातं. पचनशक्ती जी आहे ते हिंगामुळे छान होते, त्याच्यामुळे हिंग जरा जास्त वापरलं तरी काही हरकत नाही. आणि आता सोयाबीन जे आहे, सोया चंक्स किंवा सोयाबीन ते आता मी इथे घातलेले आहेत. छान असं हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही. आणि ते मी तांदूळ घातलेला आहे. तांदूळ मी इथे एक ते दीड कप इतकं घेतलेलं आहे, सॉरी एक वाटी घेतलेली आहे. मीडियम आकाराची जी वाटी असते आपल्या घरात कोणतीही, तर ते एक वाटी इतकं घेतलेलं आहे. आणि कोलम आहे हा तांदूळ आणि थोडं जरी घातलं तरी थोडंसं जास्तच होतं, त्याच्यामुळे एक वाटी इतकं घेतलेलं आहे. आणि पाण्याचं जे प्रमाण आहे ते मी इथे दीड ते दोन वाटी इतकं घेतलेलं आहे. आणि तांदूळ जे आहे स्वच्छ धुवून थोडंसं पाण्यात पाच मिनटं मी ते भिजवत ठेवलेलं होतं, पाच ते दहा मिनटं. आणि पाणी मग हे करून आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं. जर का भिजवत ठेवलं थोडंसं पा भात छान असं मऊसूत मऊ मोकळं मोकळं सुटसुटीत होतं, त्याच्यामुळे कधीही टीप लक्षात ठेवा, छान होतं भात मस्त. आणि पाणी मी ते गरमच घालते आणि म्हणजे लवकर शिजलं जातं भात, शिट्ट्या लवकर होतात. तुम्हाला जर का गार आवडत असेल असेल गार तर गारही घालू शकता, पण गरम घातलं की भात लवकर होतो. आणि आता कुकर झाकण लावून इथे दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. दोन शिट्ट्यावर भात तयार झाला माझा. पाहू शकते तुम्ही मस्त असं भात तयार आहे, वाफळत एकदम गरमागरम. असल्या थंड वातावरणामध्ये गरमागरम भात खाण्याची मजाच खूप वेगळी असते. लोणचं पापडसोबत तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपी. दिवाळी.